नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती नऊ हजार वनलायनर प्रश्नाच्या सिरीजमधील आज आपण भाग सात बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक एकशे छप्पन ते एकशे पंच्याऐंशीपर्यंत बघणार आहोत. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ही चॅनलची लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. एकशे छप्पन नंबरचा प्रश्न आहे बघा, भारत व म्यानमार यांच्यातील सीमा किती लांबीची आहे? तर मित्रांनो, ही सीमा सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर लांबीची आहे. भारतात भारताला सर्वात जास्त लागलेली सीमा कोणत्या देशाची आहे? तर बांगलादेश या देशाची आहे आणि ही सीमा चार हजार शहाण्णव किलोमीटर लांबीची आहे. आपला एकशे सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? तर ही बुद्ध धर्माची शिकवण आहे. एकशे अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले? तर मित्रांनो, कलम एकमध्ये नमूद करण्यात आले. एकशे एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार अस्तित्वात आला? तर वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार अस्तित्वात आला. पुढील प्रश्न आहे बघा, महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर कोणत्या विषयासंदर्भात साक्ष दिली? तर शिक्षण हा विषय होता. एकशे एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, धाराशिव जिल्ह्यामधून कोणत्या डोंगर रांगा जातात? तर बालाघाट या डोंगर रांगा जातात. पुढील प्रश्न आहे, सध्या अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहे? तर डोनाल्ड ट्रम्प येथे पंचेचाळीसावे राष्ट्रपती आहे. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणास संबोधले जाते? तर दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक संबोधले जाते. एकशे चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस साली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात झाली? तर पॅरिसमध्ये झाली. आता दोन हजार अठ्ठावीसची ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहे? लॉस एंजलिस, अमेरिकामध्ये होणार आहे. एकशे सहासष्ट नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा नाविक तळ सीबर्ड कोठे उभारला जात आहे? तर कारवार, जो की कर्नाटकमध्ये आहे. कळसुबाई शिखराची उंची किती मीटर लांब किती मीटर आहे? तर सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे. अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? अंतूर किल्ला हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. कोणती नदी जालना जिल्ह्यातून वाहते? तर दुधना ही नदी जालना जिल्ह्यातून वाहते. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर मुंबईला आहे. एकशे सत्तर नंबरचा प्रश्न बघा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने कोणत्या खेळ प्रकारात रौप्य पदक जिंकले होते? तर भालाफेक. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चिपी विमानतळ ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि ह्या विमानतळाला नाव कोणाचं दिलं आहे? बॅरिस्टर नाथ पै.
रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोण आहे? तर मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहे आणि या संस्थेची स्थापना कधी झाली? एकोणावीसशे एकोणावीस. कोणी केली? कर्मवीर भाऊराव पाटील. एकशे त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, मराठी भाषा गौरव दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर राधानगरी धरण कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर भारतरत्न. कोणते राष्ट्र क्वाडचा समूहाचा सदस्य नाही? तर स्पेन नाही, तर कोणते आहे बघा, भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया. या क्वाडची स्थापना कधी झाली आहे? दोन हजार सात. एकशे सत्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, अमर्त्य सेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहे. एकशे अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, वन नेशन वन रेशन योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? गुजरात. महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणत्या खेळाकरता दिला जातो? तर कुस्ती खेळासाठी दिला जातो. कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर वीस नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एकशे एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा, हँड इन हँड हा युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर भारत आणि चीन यांच्या दरम्यान आयोजित केला जातो. बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. एकशे ब्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, के जी बी ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाची आहे? तर ही रशिया या देशाची. आपण अजून काही देशांनी त्यांच्या गुप्तचर विभाग बघू. भारताची कोणती आहे? रॉ. अमेरिका अमेरिकेची कोणती? सी आय ए. रशियाची कोणती आहे? के जी बी. ब्रिटनची कोणती आहे? एम आय सिक्स. इस्रायलची कोणती आहे? मोसाद. पाकिस्तानची I S I. एकशे त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर संगीत या क्षेत्राशी संबंधित आहे. एकशे चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, जगातील पहिला कृत्रिम रोबो वकील कोणता? तर रॉस हा जगातील पहिला कृत्रिम रोबो वकील आहे. शेवटचा प्रश्न आहे बघा, एकशे पंच्याऐंशी नंबरचा, ज्याचे नाव नोबेल पुरस्कारला ज्याचे नाव नोबेल पुरस्कार दिला जातो ज्याच्या नावाने, त्या अल्फ्रेड नोबेल यांनी कोणत्या स्फोटकांचा शोध लावला? तर मित्रांनो, डायनामिट डायनामाइट याचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावला. मित्रांनो तुम्ही आजचे हे लेक मित्रांनो तुम्हाला आजचे हे लेक्चर कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करून या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.